हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे रव्याचा नाश्ता करणार आहे मी. टेस्टी दहा मिनिटात नाश्ता तयार. एक वाटी दही घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन, एक वाटी मैदा, मैदा किंवा गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. तीन आलू घेतलेले आहे, बॉईल केले, त्याला स्वच्छ सोलून घेतलेले आहे बॉईल करून. एक वाटी रवा घातलेला आहे, त्यामध्ये एक वाटी मैदा, एक वाटी बेसन, यामध्ये एक वाटी दही, दही थोडं जास्त पण लागू शकते. याला पूर्णपणे असं एकजीव करून घ्यायचं, मिश्रण चांगलं करायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यासाठी थोडी हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच ओवा घातलेला आहे, थोडं जिरं, एक चम्मच तीळ, एक चम्मच हिंग घातलेला आहे, धने पावडर आणि जिरा पावडर मिक्स करून घ्यायचं. एक चम्मच हिरवी मिरचीचा पेस्ट यामध्ये घालत आहे. हे बटाटा असा खिसून घ्यायचा, बटाटा पण त्यामध्ये घालायचा आहे. तीन बटाटे शिलून घेतलेले आहे छान, ते ते पण यामध्ये मिक्स करायचे. आटा आणि बटाटा यामध्ये मिक्स करून घेतला. यावरती हे कोथिंबीर घातलेली आहे. डो बनवून घ्यायचा याचा. हे झालेला आहे डो. पाच मिनिटं याला कव्हर करून ठेवते या. आता याला कव्हर करून ठेवायचं. तेल सगळीकडे लावून घ्यायचं. मी ठेवलेली आहे स्टीमर करायला, पाणी बॉईल झालेलं आहे. आता हे स्टीम करणार आहे. मिनिटं झालेले आहे, कवर काढलेला आहे. आता मस्त आटा स्मूथ झालेला आहे. बघा एवढा आटा घेतलेला आहे. हे बघा, थोडं असं करून घ्यायचं आणि याला स्टीम करायचं.
याचप्रमाणे असे हे सर्व टिक्की बनवून घ्यायच्या आणि स्टीम करून घ्यायच्या. हे बघा, कवर काढत आहे, मस्त छान झालेले आहे. हे बघा, मस्त शिजलेले आहे. याला काढून घेत आहे. याला काढून घ्यायचे. हे बघा, याला असं छान तेल पूर्ण पॅनला तेल लावून घ्यायचं. लावून घेतलेलं आहे मी तेल. त्यावरती हे टिक्की कमी तेलामध्ये एक साईडने फ्राय झालेली आहे. बघा, छान कलर आलेला आहे. याला असं पलटून घ्यायचं. प्रमाणे सर्व छान मस्त कुरकुरीत झालेले आहे, टेस्टी झालेले आहे. खट्टे मिठे तिखट प्रमाणे सर्वेच आपण याला असेच तळून घेऊया कमी तेलामध्ये. सोबत हे थोडा तडका देणार आहे मी. पुदिन्याची चटणी बनवणार आहे. त्यामध्ये एक चम्मच जिरा आणि लसणाच्या कळ्या, पुदिना, दोन तीन मिरच्या यामध्ये घालून मिक्सर पॉटमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तडका देत आहे. तडका देऊन झालेला आहे. आता याला एका डिशमध्ये काढणार आहे. एक अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे त्यामध्ये, नुसार मीठ घालत आहे. चट मस्त झालेली आहे छान. आता याला एका कटोरीत काढून घेते. वाटीमध्ये याला एका वाटीत काढते. डिश रेडी झालेली आहे. या आता टेस्टी खट्टी मिट्टी टिक्की बनवलेली आहे. यामध्ये मी खोबरं खिसून टाकलेलं आहे, पुदिनाची चटणी आहे, त्याला तडका दिला. त्यासोबत हे खायचं म्हणजे टेस्टी आणि मस्त छान नाश्ता, जिभेला अधिकच चव येते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.